नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे मस्तपैकी आणि दुकान वगैरे उघडलेलं आहे. आणि आता बघा काय झालेलं आहे, हल्ली आता कसं झालेलं आहे, थोडंसं उठायला म्हणजे मागं पुढं होतं, कधी 6 वाजता कधी 5:30 वाजता, तर असं होतं. त्यामुळे दुकान उघडायचं त्या हिशोबानंच असतं. आंघोळ केली की पटकन दुकान उघडून घेते आणि त्यानंतर मग बाकीची घरातली कामं जी आहेत ते हळूहळू चालतच राहतात. आणि दुकान वगैरे सगळं झाडून घेतलेलं असतं. सकाळी सकाळी उठलं की आपलं जे घर ज्यावेळेस आपण आवरतो त्यावेळेस दुकानसुद्धा आवरत असते, घरातनं रस्ता असल्यामुळे. आणि काउंटर वगैरे पुसायचा राहिला होता तर ते एक पुसून घेतलं. घर आणि दुकान मॅनेज करायचं तर खरं तर खूप अवघड आहे, पण आता सवय झालेली आहे मला, त्यामुळे काय वाटत नाही. पण बरेच जण मला प्रश्नसुद्धा विचारतात की तुम्हाला दुकान आणि घर कसं मॅनेज होतं, दिवसभर कसं तुमचं म्हणजे चाललेलं असतं. तर बऱ्याच वेळा असं होतं की घरातली कामं दुकानाच्या एरझाऱ्या घालण्यामुळं उरकत नाहीत. सकाळी सकाळी तर गिरायकाची घाई असते, बाकीचे कोण आंघोळीला गेलेले असतात, माझे पूजा चालू असतात, त्यावेळेस मला बरेच हेलपाटे घालावे लागतात. खूपदा असं होतं की मी माझी पूजा चालू असताना गिराईक येतं, मग मला जावं लागतं. तर असं बऱ्याच वेळा होते, त्यामुळे आता सवय लागून गेलेली आहे. त्यामुळे घरातली कामंसुद्धा लेट होतात. नाहीतर पहिली माझे 10-10:30पर्यंत घरातली सगळी कामं दुकानाच्या दुकान नव्हतं त्यावेळेस घरातली सगळी कामं माझी 10-10:30पर्यंत व्हायची. तिथून पुढे मग माझं निवांत असायचं. पण आता तसं होत नाही, कारण आता घरातली कामं करत करत दुकान मॅनेज करायचं, दुकानात सारखं हेलपाटे घालायचे, त्यामुळे घरातल्या कामाला आहेत ना, एक काम करत असताना 4-5 वेळा दुकानात जायचं, त्यामुळे घरातली कामं पण उरकत नाहीत. तर असं असतं. असं इकडे गॅसची पूजा वगैरे करून घेते. आंघोळ झालेली आहे मस्तपैकी. गॅसची पूजा करून घेतली म्हणजे आपलं मस्तपैकी चहा वगैरे ठेवायला येतो. आणि आज करायचे आहेत बघा ह्याचे धिरडे, ज्वारीचे धिरडे. तर खूप छान लागतात रसाबरोबर खाण्यासाठी, इतके छान लागतात ना. जुन्या पारंपरिक पद्धतीने जे धिरडे बनवायचे पहिलं माझी आजी, आमची चुलती बनवायची, आई बनवायची, त्याच पद्धतीने मी केलेले आहेत. आणि आता कसं असतं, एकदा पाहिलं की आपल्याला ॲटोमॅटिक येत असतं, पण थोडंसं हे होतं, म्हणजे थोडासा चेंज चुलीवरच्या ह्याला आणि गॅसच्या ह्याला चवीला थोडा फरकच राहतो. चुलीवरती की खूप छान होतात, पण गॅसवरती थोडेसे असे गिळगिळे होतात, पण चांगले होतात. करायचेच म्हटलं तर खूप छान आणि रसाबरोबर इतके छान लागतात ना की बास. तर गॅसची पूजा वगैरे करून घेतली आणि धिरड्याचं पीठ मळून घेते चहा वगैरे ठेवून. तर बघा रसाबरोबर पुरणपोळी खाऊन झाली, पुऱ्या खाऊन झाल्या. त्यानंतर आता म्हटलं करूया आज धिरडे. आणि हा पारंपरिक पूर्वीचा जुना पदार्थ आहे बघा, आणि खूप छान लागतात. आणि काय होते बघा, उन्हाळ्यामुळे काहीच खाऊशी वाटत नाही, कुठलंही हे केलं तर असं तोंडाला चव नसल्यासारखं होतं. त्यामुळे असं वाटतं की उन्हाळ्यामध्ये काहीतरी रोज नवीन वेगळं काहीतरी करून खावं. भाजी भाकरी तर अजिबातच खाऊ वाटत नाही, भाजी चपातीचं नाव पण घेऊ वाटत नाही. रोज असं काहीतरी वाटतं की वेगळाच नवीन असा चटकदार पदार्थ करून खावा. आणि आता उन्हाळ्यामुळे तेलकट पण काही खाऊ वाटत नाही, त्यामुळे असे पदार्थ खायला खूप चांगले वाटतात. तर इकडे बघू शकताय, जर आपल्याला आता मी डाळीचं पीठ 1 चमचा घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ 2 चमचे घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ज्वारीचं पीठ जे आहे ना ते जास्तीचं घ्यायचं, 3 चमचे किंवा 4 चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्यामुळे जाळी चांगली उठते. आणि खरं तर माझ्याकडे डोशाचा तवा नव्हता, त्यामुळे काय झालेलं आहे, डोशाचा तवा नसल्यामुळे ना आपल्याला ज्यावेळेस मी करत होते ना त्यावेळेस व्यवस्थित जाळी पडत नव्हती. डोशाचा तवा असला की खूप चांगली जाळी पडते आणि सेम डोशासारखे असे मस्त कुरुम कुरुम होतात. तर आता त्याच्यामध्ये मी थोडासा सोडा टाकलेला आहे, ओवा क्रश करून टाकला, धना पावडर टाकलेली आहे, जिरासुद्धा टाकायचा आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. आता आमरसपुरी म्हटल्यानंतर म्हणजे आमरसाबरोबर खायचं म्हटल्यानंतर अगदी किंचित थोडंसं चवीपुरतं फक्त लाल तिखट टाकायचं आहे. आता लसूण आणि मीठ हे जे आहे ना ते बारीक करून घेतलं खलबत्त्यामध्ये आणि ते सुद्धा टाकलेलं आहे. आणि एकदम पातळ असं पीठ मळायचं आहे हे, खूप घट्ट नाही, असं एकदम पाण्यासारखं पातळ असलं पाहिजे. आणि चवीपुरती लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे मी. आणि आता पीठ मळून घेते आणि अगदी गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, एकदम पातळ असं सरसरीत असं पीठ मळायचं.
जेणेकरून असं धिरडं ओतलं की पाण्यासारखं ओतता आलं पाहिजे, असं अशा पद्धतीने करायचं. पहिलं तर माझं धिरडं उठलंच नव्हतं आणि 2-3 केल्यानंतर परत चांगले उठतात आणि चांगलं होतंसुद्धा. त्यामुळे कधीही करताना थोडंसं हेच होतं पहिलं, म्हणजे कारण काय होतं, तवा रुळस तर एकदा तवा रुळला ना चांगला की छान होतात. तवा रुळस तर थोडंसं हेच होतं पहिलं, तर जरा थोडं वाकडं तिकडं मोडकं तोडकंच होत असतं आणि त्यातनं डोशाचा तवा असल्यावर खूप चांगले होतात, पण साध्या तव्यावरती नाहीच होत व्यवस्थित. आणि म्हटलं पीठ थोडंसं भिजू द्यावं लागतं, त्यामुळे म्हटलं पीठ मळावं आणि बाकीची कामं करून घ्यावी. दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि देवपूजासुद्धा आहे म्हटलं. आणि तोपर्यंत ह्यांची स्वामींची पूजा वगैरे होती, मग ह्यांना खायला पण होतं. सकाळी रस वगैरे करून ठेवते. आणि बघू शकता असं पाण्यासारखं पातळ, आणखीन हे सुद्धा थोडंसं घट्टच आहे, आणखीन करताना थोडंसं पाणी ओतायचं. तर आता अशा पद्धतीने पीठ मळून मी झाकून ठेवते थोड्या वेळ आणि त्यानंतर धिरडे करायला घेते. तर आता सगळ्यात अगोदर आपली जी बाकीची कामं आहेत ना ती उरकून घेते. आता हे झाकून ठेवते व्यवस्थित आणि बाकीचं आहे देवपूजा आणि दारामध्ये रांगोळी आहे ना ती करून घेते. आता पीठ मळले, चहा वगैरे घेतला, पीठ मळलं आणि सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस पीठ मळण्याचीच असते. ह्याच्यात सगळं प्रमाणात पडलं ना की मस्त धिरडे होतात आणि इतके चवीला छान झालते. खरपूस खरपूस असे आपण भाजले तर होतात पण इतके छान झाले होते ना चवीला की मस्त झाले होते. आईने इकडे खाली बसून रस पण करून दिला आणि रसामध्ये साखर टाकून ब्लेंडरनं फिरवते. काल एका ताईने कमेंट केली होती की ताई हे जे आहे मशीन तुम्ही ते काय फिरवलेलं आहे ते कशाचे आहे, तर ताई ही इलेक्ट्रिकल रवी आहे. ती मी पुण्यामध्ये असताना 1,500ला घेतली होती, म्हणजे असं दुकानातून घेतलेली होती, ती काही ऑनलाईन वगैरे मागवलेली नाही. पण ही इलेक्ट्रिकल रवी आहे, ह्याचा खूप सारा वापर होतो आणि रस करायला, त्यानंतर लोणी काढायला, म्हणजे तूप आपण ज्यावेळेस हे करतो लोणी घुसळायला इतकं होतं, पटकन होतं. तर ह्या रवीचा वापर आपल्याला खूप सारा करायला येतो. आपण केकचं म्हणजे केकची क्रीम जी आहे ना तीसुद्धा फेटली जाते. मी ज्यावेळेस पुण्यामध्ये केक बनवायचे ना तर त्या ह्याच रवीने मी केकसुद्धा क्रीम बी हे करत होते. तर असं ह्या रवीचा भरपूर असा वापर आहे. तर त्या ताईने विचारलं होतं ते कितीला आहे, कितीला घेतलेलं आहे, तर त्याला खूप दिवस झाले आणि बॉस कंपनीचे आहे, खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. त्यानंतर बघा दारामधलं राहिलं होतं पुसून घ्यायचं. आता काय होतं बघा, पाण्याचा वापर थोडा थोडा मी कमीच करते. कडक असा उन्हाळा आहे त्यामुळे पाणी थोडं थोडंच करून मी पुसून घेत असते, जास्त काही पाणी ओतत नाही. तरी नाही म्हटलं तरी 2 बादल्या पाणी लागतं आपल्याला पोर्च धुवायचं म्हटल्यानंतर. त्यामुळे थोडासा पाण्याचा वापर कमीच करत असते, कारण आता थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर आपल्या इथं पाणी भरपूर होतं बरं का पाणी, पण ती टाकी लिकेज झाल्यापासून पाणी जे आहे ते गळून चाललेलं आहे आणि आता दुसरी टाकी आणलेली आहे. पण आता पाणी शिल्लक होईपर्यंत किंवा पाणी जास्त जे आहे साठा होईपर्यंत थोडासा प्रॉब्लेमच येणार आहे. पाणी भरपूर होतं, पाण्याचं काही कमी नव्हतं आणि आत्तासुद्धा पाणी साठल्यानंतर भरपूर साठतं, अक्षरशः टाक्या वाहून जातील एवढं पाणी होतं आपल्याकडं. आणि माझं गेल्या वर्षी ह्या दिवसामध्येच टाक्या वाहून जायच्या एवढं पाणी असायचं, अक्षरशः असं वाटायचं की हे पाणी आता वाहत वाहत चाललं आहे, काय करायचं असं व्हायचं.
पण असं असतं बघा, कधी कुठल्या गोष्टीची गरज भासेल आणि कधी कुठली गोष्ट कमी पडेल काही सांगता येत नाही. म्हणून नेहमी बरं का, जी आज असते गोष्ट ना ती उद्या नसते, जी उद्या असते ती आज नसते, असं असतं बघा. बऱ्याच वेळा आपण असं सहज बोलून जातो की ह्या गोष्टीची मला गरज नाही किंवा ह्या व्यक्तीची मला गरज नाही, पण असं नसतं. प्रत्येकाला प्रत्येकाची गरज असते, आज नाही तर उद्या. आता बघा, मला गेल्या वर्षी एवढं पाणी होतं, एवढं पाणी होतं ना की अक्षरशः असं पाणी वायाला जायचं, एवढं पाणी होतं. आणि आज ह्या वर्षी अशी अवस्था झालेली आहे की पाणी कमी पडलेलं आहे. तर म्हणून म्हणतात ना की ही सृष्टी जी आहे ना ही सगळी देवाची देणगी आहे. आपण काहीच नाही, ह्या सृष्टीवरती आपण पाहुणे आहोत. आणि हा देहसुद्धा आपण आपला जो देह आहे ना हा सुद्धा एक पाहुणाच आहे. आपण त्याच्यावरती मालकी हक्क आहे ना ते गाजवू नये, किंवा ह्या सृष्टीवरती सुद्धा बघा आपण मालकी हक्क गाजवू नये, कारण आपण आज आहोत तर उद्या नाही, एक ना एक दिवस आपल्याला जायचं आहे आणि जसं आलो तसंच रिकामं जायचं आहे. त्यामुळे खरंच प्रत्येकानेच बघा गर्व अभिमान कुठल्याही गोष्टीचा करू नये. देवाने जरी गर्व केला ना तर देवालासुद्धा ही गोष्ट जाणवून दिलेली होती. तर मी परवाच एक म्हणजे कथा वाचली होती. कथा म्हणजे श्रीरामाची आणि हनुमंताची. तर मी आपल्या ग्रुपवरती सुद्धा पाठवली आहे बघा, त्यातलं तुम्हाला एक थोडंसं उदाहरण देते. आणि ज्यावेळेस प्रभू श्रीरामाचं आणि रावणाचं युद्ध चालू होतं तर त्यावेळेस जे आपल्या सैन्यांचा खजाना जो होता ना, आता आपल्या प्रभू श्री रामाचा खजाना खायचा सगळा संपला होता. तर मग त्यांनी काय केलं, हनुमंताला सांगितलं की हनुमंतराया जा आपल्या पर्वतावरती अन्नपूर्णा माता जी आहे ना ती दळण दळत आहे, तिथून पिठाचा साठा घेऊन या म्हणून. तर त्यावेळेस मग हनुमंताला असं वाटलं की मग मला ओळखतील का त्या. तर त्यांनी प्रभू श्रीरामाने सांगितलं की मी माझी मुद्रा देतो, ती मुद्रा दाखव आणि तुला अन्नपूर्णा माता पीठ देईन. तर मग त्यांना हे वाटलं, म्हणजे हनुमंतरायाला वाटलं की ठीक आहे. मग त्यांनी सांगितलं, मुद्रा दिली रामाने आणि ते पीठ आणायला गेले पर्वतावरती. आणि तिथं असं वरती गेल्यानंतर असं त्यांच्या चालत चालतच डोक्यात आलं, बघा रामाचं माझ्याशिवाय काम होत नाही, प्रभू श्रीरामाचं माझ्याशिवाय काम होत नाही, असं त्यांनी एक त्यांच्या मनामध्ये ठरवून हे केलं. पण शेवटी देव आहे, देवा म्हणजे अन्नपूर्णा माता पिठाचं म्हणजे दळण दळत होती जात्यावरती. तर मग तिथं दगड आडवा लावलेला होता, खूप मोठा दगड होता आणि तो आडवा लावलेला होता आणि आतमध्ये त्याच्यात गुहेमध्ये ती पीठ दळत होत्या, पीठ दळत होत्या. मग त्यावेळेस तिथं हनुमंताने आवाज दिला, कोणी आहे का आतमध्ये म्हणून. तर पार्वती माता म्हणल्या, आहे आतमध्ये या आणि तो दगड जो आहे ना तो सरकवून या.
तर हनुमंतरायांनी एवढा तो दगड जो आहे ना सरकवायचा प्रयत्न केला त्यांच्या शेपटीने, दगड काही सरला नाही. त्यानंतर शेपटी बाजूला सोडली, हाताने प्रयत्न केला तरीसुद्धा सरला नाही. शरीराची पूर्ण ताकद लावली तरीसुद्धा तो दगड जो आहे ना त्यांना सरकला गेला नाही. एवढं बघा त्यांनी पर्वत हातावरती आणलं होतं हनुमंतरायांनी, तर तो पर्वत त्यांनी उचलू शकला पण साधा तो दगड उचलू शकले नाहीत. तर ते कशामुळं झालं? ते झालं ते त्यांच्या अहंकारामुळे. त्यांना खूप अहंकार आला होता की प्रभू श्रीरामाचं माझ्याशिवाय काही काम होत नाही. मग त्यावेळेस पार्वती मातेला त्यांनी सांगितलं की हा दगड माझ्याच्याने सरकत नाही. तर त्यावेळेस आतून त्यांनी आवाज टाकला, ते म्हणल्या तुला अहंकार आला होता. तर मग लगेच त्यांनी ती गोष्ट मान्य केली. मान्य केल्यानंतर आता सरकव दगड तो आणि आतमध्ये ये म्हटल्यानंतर मग तो दगड सरकला गेला त्यांच्याकडून आणि आतमध्ये गेला. आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी ती अंगठी जी प्रभुरामाने दिली होती ती मुद्रा दाखवली आणि त्यानंतर ती अंगठी तिकडे कोपऱ्यात टाक आणि जेवढं तुला पाहिजे तेवढं पीठ घेऊन जा असं त्यांनी सांगितलं. तर ज्यावेळेस त्यांनी ती अंगठी टाकायला पलीकडे डोकावलं तर तिथं खूप साऱ्या अंगठ्या ज्या आहेत ना तिथं पडल्या होत्या. त्यांनी पार्वती मातेला प्रश्न विचारला की माते, एवढ्या अंगठ्या एवढ्या मुद्रा इथं कशा काय? तर मग पार्वती मातेने सांगितलं, प्रभू श्रीरामाने ह्याच्या अगोदर एवढ्या जणांना माझ्याकडे पीठ आणायला पाठवलं होतं. त्यावेळेस त्यांचा पूर्ण जो अहंकार आहे ना हनुमंतरायाचा पूर्ण उतरला. कारण का की असं नाही की प्रभू श्रीराम फक्त तुलाच काम सांगतात, ह्याच्या आधी तुझ्यासारखे कितीतरी हनुमंत काम करून गेलेले आहेत असं वाटलं आणि त्यांचा पूर्ण जो अहंकार होता ना तो तिथं पूर्ण हे झाला. म्हणून म्हणतात बघा, म्हणजे अहंकार गर्व हे गोष्टी आहेत ना ह्या आयुष्यात शून्य आहेत, झिरो आहेत. आता आपण जी सेवा करतोय, कुठल्याही देवाची सेवा करतोय, मीच एवढी सेवा करतो, माझ्याच्यानेच एवढं हे होतं, मी केलं तरच होईल, किंवा घरातली कामं मीच एकटी करते, किंवा सेवा माझ्या इतकी कोणीच करत नाही, असं जर आपण म्हणत राहिलो ताईंनो, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये शून्य आहोत. जिथं आपला अहंकार निर्माण होतो, आपल्याला अहंकार येतो, तिथं आपण शून्य आहोत. आपली केलेली सेवा शून्य आहे. त्यामुळे समोरचा जरी ताटमानेने आपल्यापुढे ऊर काढून चढला म्हणजे चालला तरी त्याला चालू देत. माझं तर एकच मत असतं बघा, माझ्या समोरनं कोणी गेलं तरी तो कसा का जायना, तो व्यक्ती कशी का जायना ती व्यक्ती, त्याच्यावरून आपण काही घेणं देणं नाही, आपल्या डोक्यामध्ये काही आणायचं नाही. मनाने बोलली, व्यवस्थित बोलली, ठीक आहे, नसेल तर तुम्ही तुमचा मार्ग, मी माझा मार्ग. नातेवाईकांमध्ये सुद्धा माझं तसंच आहे. तुम्ही आमच्यापुढे कितीही ऊर काढून चला किंवा तुम्ही तुमच्या ह्याने हे करा, पण मला कुठल्याही गोष्टीचा अहंकार नाही, गर्व नाही. मी आपली साधे सिंपल माझ्या माझ्या ह्याच्यामध्ये राहणारी. मी कधीही कुठल्या गोष्टीचा गर्व केला नाही आणि इथून पुढे सुद्धा करणार नाही. आणि मी नेहमी माझ्या स्वामींना आणि आईसाहेबांना सांगत असते, आईसाहेब जसं मी आता आहे ह्याच्यापेक्षासुद्धा आणखीन माझ्यामध्ये बदल करा आणि मला गर्व अभिमान कधीही कुठल्या गोष्टीचा येऊ देऊ नका. आणि हे फक्त तुम्हीच करू शकता असं मी सांगत असते. आपल्याला नाहीच करायचं कुठल्या गोष्टीचा गर्व, आपल्याला एकदम साधारण राहायचं आहे, आपल्याला देवाच्या सेवेमध्ये मग्न व्हायचं आहे, आपल्याला कोणाशी वैर धरायचं नाही. आणि जे आपल्यावर धरतात ते त्यांचा त्यांचा मार्ग तो त्यांच्या त्यांच्या त्यांना प्रचिती देव देत असतो. त्यामुळे बघा, आणि कोण असं का करतोय म्हणून सुद्धा विचारायचं नाही त्या व्यक्तीला. तुम्ही तुमच्या मार्गाने सुखी, आम्ही आमच्या मार्गाने सुखी. त्यामुळे मी एकच गोष्ट ठरवलेली आहे की कधीही कोणाच्या म्हणजे फांद्यात पडायचं नाही. आपण आपल्या सेवेमध्ये आपल्या नादामध्ये राहायचं आणि एवढंही कुठल्या गोष्टीचा गर्व करायचा नाही, अभिमान करायचा नाही. आपलं देव आपलं बरोबर सरळ करत असतं. जर आपला मार्ग सरळ असेल, आपला मार्ग जर योग्य असेल ना, तर आपल्याला कधीही कोणापुढे झुकायची वेळ देव आणू देत नाही आणि कधीही आपण आपल्या म्हणजे कार्यामध्ये यशस्वीच होतो जर आपल्याकडे गर्व आणि अभिमान नसेल तर. देवसुद्धा पाहत असतो वरून आपली सेवा किती म्हणजे ही आहे, म्हणजे आपण सेवा जी करतो ना ती देखाव्याची आहे का मनोभावे आहे, किंवा आपल्याला कुठल्या गोष्टीचा गर्व आहे, हे सगळं देवसुद्धा पाहत असतो. त्यामुळे आपल्याला अजिबात गर्व करायचा नाही, आपण सर्वसाधारण राहायचं. लोकाला गर्व करायचा आहे त्यांना करू देत, आपण आपलं नॉर्मल राहायचं आणि आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्या आपल्या जीवनामध्ये गुंग. काय हो, हा जन्म आज आहे तर उद्या नाही, कोणाचंच कोणा वाचून राहत नाही. जो जातो खरंच त्याचंच हे होतं, नाहीतर कोणाचंच कोणा वाचून राहत नाही. आणि बऱ्याच जणाला असं वाटतं मलाच बोललं पाहिजे, मी शाणा, मी असा, मी तसा, असं नसतं. हे जग आहे ना हे खरंच, आणि हे जीवन आहे ना हे खरंच खूप थोडं आहे. ह्या जीवनामध्ये ना घेण्यासारखं खूप आहे. खूप आनंदात आणि मस्तीत आणि शिस्तीत लाईफ जगायची. आणि मी सुद्धा तसंच करते बघा, आपल्या आपल्या नादात गुंग राहणे, कोणाशी एक नको कोणाशी दोन नको, मस्त म्हणजे शिस्तीत पण मस्तीत पण शिस्तीत असं जगायचं. तर इकडे करायला घेतलेले आहेत बघा आता मी धिरडे. तर बघू शकता, एक तुम्हाला दाखवते, खूप मस्त असं जाळीदार छोटे छोटेच बनवले मी, कारण तवा पण खूप मोठा नव्हता. आणि ह्याच्यापेक्षा डोश्याच्या तव्यावरती आहेत ना खूप छान मस्त धिरडे होतात. तर हे बनवलेले आहेत पारंपरिक पद्धतीने मी ज्वारीचे धिरडे, आणि ते सुद्धा कसे बनवलेले आहेत त्याचं पिठाचं प्रमाण सांगते मी तुम्हाला. तर 4 वाट्या आपण जर ज्वारीचं पीठ घेतलं तर 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आणि 1 वाटी डाळीचं पीठ घ्यायचं. चमच्याने घेतलं तर आपल्याला 4 चमचे ज्वारीचं पीठ, 2 चमचे गव्हाचं पीठ आणि 1 चमचा आपल्याला डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, लसूण, मीठ, ओवा, जिरे, थोडासा किंचित सोडा असं टाकायचं आणि एवढे मस्त मस्त असे धिरडे करायचे आणि ते रसाबरोबर खायचे, आमरसाबरोबर खूप चांगले लागतात. आता तुम्हाला मी आमरस रसाची थाळी दाखवते आणि मस्त अशी बघा तुम्हाला धिरडे जे आहेत ना ते केलेले. तर असे तुम्हीसुद्धा करून बघा, कारण हा सीझन आहे ना परत येत नसतो, डायरेक्ट पुढच्याच वर्षी आंब्याचा जेवढे आहेत ना आंब्याचा सीझन, खरं मनसोक्त आंबे प्रत्येकजणच खातो, त्यामुळे असे वेगवेगळे प्रकार आहेत ना आमरसाबरोबर करायचे आणि खायचे. तर मस्त असं बघा माझं झालेलं आहे आमरस आणि धिरडे. आता ह्याला काही भागामध्ये वेगळं काहीतरी म्हणत असतील, आमच्या भागामध्ये तर धिरडेच म्हणतात. आमरसाबरोबर खाण्याचे मस्त असे धिरडे तयार आहेत. आणि आता समर्थला दिलेलं आहे मी जेवायला. त्याचे पप्पा जेवून गेले, समर्थ राहिला होता आणि मी गरम गरम करत होते, सकाळी नाश्त्यासाठी बनवले होते, पण जेवणसुद्धा ह्याच्यावरच झालं, दुसरं काही वेगळं केलंच नाही. आणि ह्याचा घाट मी सकाळी सकाळीच का घातला होता, कारण काय होतं, समर्थाचे पप्पा एकदा कामावरती गेले ना साईटवरती तर ते डायरेक्ट संध्याकाळीच येतात, मग त्यांना आधीमध्ये आपण करून काही जरी खाल्लं तर त्यांना मिळत नाही. त्यामुळे माझा प्रयत्न काय असतो की सकाळी लवकर करायचं, जेणेकरून सगळ्यांनाच खाता येईल. इकडे समर्थ, आजी हे सगळे जे आहेत ना ह्यांचं चाललेलं आहे रस आणि धिरडे खाण्याचं. आणि श्री मला बोलत होता आणि समर्थला रसाबरोबर आवडलं नाही, त्याला वाटलं हा डोसाच आहे आणि त्यामुळे त्यानं खूप खुश झाला होता की त्याला डोसाच असल्यासारखं वाटलं. आणि ज्यावेळेस खायला घेतलं ते वेगळं लागलं. मला म्हणला डोसा रसाबरोबर चांगला लागत नसतो आणि त्याला नुसतंच खाल्लं त्यानं रसाबरोबर नाहीच, त्याला असं म्हणजे विशेष आवडलं नाही, नाहीतर त्याला असले प्रकार खूप आवडतात, पण त्याला रसाबरोबर खायला लावलं त्यामुळे त्याला आवडलं नाही. तर इकडे मस्त असे माझे धिरडे जे आहेत ना सगळे अशा प्रकारेच मी बनवून घेतले. आता भरपूर असं पीठ तयार झालेलं होतं, त्यामुळे भरपूर धिरडेसुद्धा झाले आणि छान असे मस्त खरपूस खरपूस भाजलेसुद्धा. इकडे मी करत होते आणि गरम गरम सगळ्यांना नाश्ता करायला लावला आणि आमचं जेवणसुद्धा त्याच्यावरती झालं. मी तर डायरेक्ट 1 वाजताच खाल्लं, मी काही नाहीच हे केलं, म्हणजे गरम गरम नाहीच मला खाता आलं. आणि कसं असतं बघा, जे आपण व्यक्ती करतो घरातला त्यांना गरम गरम खायला नशिबातच नसतं त्याच्या, कारण करून करून कंटाळा येतो आणि त्यानंतर बाकीची कामं पण होती मला, त्यामुळे ते केले तसेच झाकून ठेवले आणि त्यानंतर 1 वाजता ज्यावेळेस मी जेवले त्याच वेळेस मी खाल्लं. तर असो, चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.